Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
नागपूरच्या खंडपीठाने जो आदेश दिला आणि एकूणच या सगळ्या निवडणुकीचा गौडबंगाल आणि खेळखंडोबा झाल्याचं सगळं पुढे येतो आहे. काय हा पोरखेळ आहे? राज्य सरकार आणि निवडणूक आयोग याला दोन्ही जबाबदार आहेत. उद्या मतमोजणी होणार होती, ती आता एकवीस वर गेली. निवडणूक आयोग राज्य सरकारच्या हातचं बाऊल झालेलं आहे. हा सगळा प्रकार मला वाटतं की इतकी लांबणीवर नेणं म्हणजे यांच्या मागे या सरकारचा मतचोरीचा तर डाव नाही ना.